सध्या पाऊस पडल्याचे प्रमाण कमी असून शहरात आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे ज्या दिवशी पुरवठा होतो त्या दिवशी पाणी भरण्यासाठी महिलांची घाई गडबड सुरू असते. अशातच आज अकोला शहराच्या डाबकी रोड गजानन नगर परिसरात पाणी भरण्यासाठी नळाला electric मोटार पंप लावताना एका तरुणीचा विद्युत झटका लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. संजना करण अंभोरे वय एकोणीस वर्ष असे मृत युवतीचे नाव असल्याचे समजले. आपल्या घरातील जलद गतीने पाणी भरण्यासाठी नागरिक घरोघरी electric मशीनचा वापर करतात. त्यातच आज डाबकी रोड परिसरात जलपुरवठा झाल्याने नळाला अधिक पाणी येण्यासाठी एका एकोणीस वर्षीय तरुणी नेहमीप्रमाणे electric मोटार सुरू करत असताना अचानक विद्युतचा झटका लागल्याने ही तरुणी दूर फेकल्या गेली. कुटुंबियांनी उपचारासाठी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मुलीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे कुटुंबीय व परिसरामध्ये दुःखाचे वातावरण पसरले आहे.